आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलते, चोरी करे क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं.
ए आला आत गया. एक नाम पूछो तो पांच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor, B category K C class लोग. मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. ओ, ओ, सर सर सर, रूम है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से सत्ताईस रुपए है मेरे पास.
हाँ?
Twenty nine.
Thackeray बंधूंची युती राजकीय वादळाची नांदी. महाराष्ट्रातील राजकारणाने पुन्हा एकदा युटर्न घेतला आहे. अठरा वर्षाच्या कालावधीनंतर राज आणि उद्धव ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. त्यामुळे ठाकरे बंधूंची ही युती महाराष्ट्रातील राजकीय वादळाची नांदी ठरेल अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
राज्यात हिंदी भाषेची सक्ती आणि त्रिभाषा सूत्र लागू करण्याच्या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसांपासून वातावरण चांगलंच तापलं होतं. अखेर हिंदी भाषा सक्तीचा निर्णय राज्य सरकारने रद्द केल्यानंतर जल्लोष करण्यासाठी शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या वतीने आज मुंबईत विजयी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईच्या वरळीतील डोम या ठिकाणी हा मेळावा पार पडला. या मेळाव्याच्या दरम्यान बोलताना उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार टीका केली. उद्धव ठाकरे यांनी यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या टीकेला प्रत्युत्तर देत थेट इशारा दिला. तसेच राज ठाकरे यांनी बोलताना देखील आम्हाला जे शक्य झालं नव्हतं ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं असा टोला लगावला. आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्वत्र भक्तिमय वातावरण. रविवारी आषाढी एकादशी असल्याने शहराच्या बाजारपेठेत नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. अधूनमधून होत असलेल्या पावसाच्या हलक्या सरी झेलत नागरिक उत्साहाने खरेदीसाठी संचार करताना दिसून येत होते. एरवी शनिवार हा आठवडी बाजाराचा दिवस असल्यामुळे बाजारपेठेत गर्दी होत असते. रविवारी आलेल्या आषाढीच्या खरेदीसाठी हे प्रमाण वाढल्याचे दिसून आले. त्याचबरोबर शहरातील विविध ठिकाणच्या मंदिरांमध्ये आषाढी एकादशी साजरी होणार आहे. त्यामुळे आषाढी एकादशीची पूर्वतयारी सुरू झाली आहे. बाजारात फळे, भाजीपाला, साबुदाणा, वरीचे तांदूळ, शेंगदाणे, बटाटे अशा खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी झाल्याचे चित्र दिसून आले. त्याचबरोबर फळफळावळी खरेदी करण्यासाठी देखील नागरिकांचा ओघ वाढला होता. जोशीज पब्लिक स्कूलतर्फे लक्षवेधी दिंडी संपन्न. मंडोळी रोड येथील जोशीज पब्लिक सेंट्रल स्कूलच्या वतीने आषाढीचा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त बालचमूने काढलेल्या दिंडीने उपस्थितांचे लक्ष वेधले. विठ्ठल रखुमाई आणि वारकरी अशा वेशभूषेत आलेल्या विद्यार्थ्यांनी विठुनामाचा गजर करीत उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर शाळेच्या व्यासपीठावर विद्यार्थ्यांनी नृत्याचा बहारदार कार्यक्रम सादर केला. शाळेच्या मार्गावरून विठ्ठलाच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी नागरिकांनी दिंडीची आरती करून स्वागत केले. संपूर्ण कार्यक्रम लक्षवेधी ठरला होता. बाल वारकऱ्यांच्या टाळ मृदुंग गजराने वारीचे वातावरण निर्माण केले होते. प्राचार्य आर आर जोशी आणि अरुण जाधव यांच्या मार्गदर्शनानुसार कार्यक्रमाचे संयोजन करण्यात आले होते. बी के मॉडेल इंग्लिश स्कूलच्या वतीने आषाढीचा सोहळा साजरा. बी सोसायटी संचालित मॉडेल इंग्लिश मिडियम स्कूलच्या वतीने आषाढीचा सोहळा साजरा करण्यात आला. यानिमित्त विद्यार्थ्यांनी बहारदार कार्यक्रम सादर केले. आषाढीच्या निमित्ताने विठ्ठलाची पालखी मिरवणूक देखील काढण्यात आली. विठ्ठल रखुमाईची वेशभूषा आणि वारकऱ्यांची वेशभूषा करून विद्यार्थी सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाचा गजर देखील करण्यात आला. त्याचबरोबर व्यासपीठावर देखील बहारदार नृत्य सादर करण्यात आले. विद्यार्थिनींनी फुगडी घालून शानदार कार्यक्रम सादर केला.
व्यासपीठावरील कार्यक्रमावेळी मुख्य पाहुणे म्हणून बी के मॉडेल शाळा व्यवस्थापन मंडळाचे सदस्य के बी हुनगुंद उपस्थित होते. शाळेच्या प्राचार्या डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांनी उपस्थितांचे स्वागत केले. कार्यक्रमात विद्यार्थी वर्गासह पालक देखील सहभागी झाले होते.
ब्राह्मी स्नेही मंडळाच्या वतीने आषाढीचा सोहळा साजरा. ब्राह्मी स्नेही संघटना आणि व्ही एन शिवणगी विद्यालयाच्या वतीने आषाढी एकादशीचा सोहळा साजरा करण्यात आला. यानिमित्त शाळेपासून दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये बालचमू विठ्ठल रखमाई आणि वारकऱ्यांची वेशभूषा करून सहभागी झाले होते. यावेळी कमिटी मेंबर
संहिता बेळुबी, सीमा कुलकर्णी, रूपा देशपांडे, प्रिया हुर्तीकर, धनश्री नाईक, सुलभा कुलकर्णी, श्रिया देशपांडे, गायत्री अडके, प्रज्ञा जोशी यांच्यासह
विजया पुजारी व दीपा कुलकर्णी उपस्थित होत्या. शिवणगी विद्यालयाच्या शिक्षक वर्गाने कार्यक्रम संयोजनासाठी परिश्रम घेतले. रोटरी क्लब ऑफ बेळगावचा अधिकार ग्रहण समारंभ संपन्न. रोटरी क्लब ऑफ बेळगावचा अधिकार ग्रहण समारंभ शुक्रवारी सायंकाळी फाउंड्री क्लस्टरच्या सभागृहात पार पडला. या कार्यक्रमात नूतन अध्यक्ष संदीप नाईक, सचिव डॉक्टर संतोष पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांनी सूत्रे स्वीकारली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्रांतपाल अविनाश पोद्दार उपस्थित होते. त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरीबद्दल अक्षय कुलकर्णी यांचा उत्कृष्ट रोटेरियन म्हणून सत्कार करण्यात आला.
यावेळी व्यासपीठावर नूतन सहाय्यक प्रांतपाल राजेश तळेगाव तसेच मावळत्या सहाय्यक प्रांतपाल पुष्पा पर्वतराव या उपस्थित होत्या. त्यांनी देखील आपले विचार मांडले. मावळते अध्यक्ष सुहास चिंडक यांनी अहवाल सादर केला. त्याचबरोबर डॉक्टर मनीषा हेरेकर यांनी आभार मानले. यावेळी क्लबच्या वार्षिक पत्रिकेचे प्रकाशन देखील करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज मायकल आणि दीपा हलपणवर यांनी केले. यावेळी रोटरीच्या विविध क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते.
यात्रा बंदोबस्तासाठी गेलेल्या ए एस आयचे हृदयविकाराने निधन. गोकाक येथील श्री महालक्ष्मी देवी यात्रेच्या बंदोबस्तासाठी गेलेले हुबळी नवनगर पोलीस ठाण्याचे ए एस I Lalsab Mernayak वय चोपन्न यांचे शनिवारी सकाळी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. लालसाब यांना यात्रेनिमित्त बंदोबस्तात तैनात करण्यात आले होते. ते दोन दिवसापूर्वीच गोकाक येथे गेले होते. शुक्रवारी रात्री चेकपोस्टवरील ड्युटी संपवून ते गोकाक येथे मुलांच्या वसतिगृहात विश्रांती घेत होते. शनिवारी सकाळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला, त्यातच त्यांचे निधन झाले. रांगोळी कलाकार जयवंत साळुंखे यांनी रेखाटली विठ्ठलाची रांगोळी. आषाढी एकादशी निमित्त बेळगावमधील रांगोळी कलाकार जयवंत साळुंखे यांनी रांगोळी रेखाटली आहे. यामधून विठ्ठलाचे दर्शन घडविण्याचा त्यांचा प्रयत्न स्तुत्य ठरला आहे. मंडोळी रोडवरील द्वारका नगर येथील स्कायनेस्ट अपार्टमेंट येथे दर्शकांसाठी सायंकाळी पाच ते आठ ही रांगोळी पाहण्यासाठी खुली असणार आहे. प्रेक्षकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथे संपले. धन्यवाद.